शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळे? काय म्हणते चिव?
काय नाही.
चिव खेळते या. मम्मी तू पण काय म्हणतेस?
तर भाकरी करते आपल्याला.
हम्म.
पप्पा तर लवकरच गेले आज.
ओके.
काय दोन लाडू आणि लाडू बांधून नेले आणि दोन केळी खाल्ले.
हम्म.
बास म्हणले मला एवढंच. आता संध्याकाळी जेवण करतात इथं, सकाळचं एवढं काय नाही.
हो.
आणि आपल्यासाठी केली आता रात्री थोडी गवारी शेंग केली होती आणि आता थोडी गवारीची शेंग केली आहे.
हम्म.
भाकरी चालल्या ज्वारीच्या.
हम्म. काय म्हणते?
काय नाही, चाललाय स्वयंपाक.
हो.
जायचंय तिकडं देवाची माळ ही करू लागायची आजीला.
हम्म.
फुलं नेऊन द्यायची होतं ते पाठीमागची.
हम्म. काय म्हणते अजून?
म्हणजे पट.
हा काय का आवरायचं काम हे.
काय म्हणते? हम्म. चला बघा आजी.
पप्पांना म्हणलं होतं बारामतीला जाऊ आपण माळावच्या देवीला. पप्पा म्हणतात कामातनं सुट्टीच नाही, कामातनं सुट्टीच नाही. काय करायचं, पोरींना सुट्टी होती, रविवार पण होता. म्हणलं होतं जावं.
हे मेंटल
का तशी करते
ते त्याच्यावर पडल्या लागल माहिती किती लागल? पाय मोड त्याला, आधीच ते पाय मोडलं नाही तर तुझं अजून मोड त्याला.
गपकी बाई. अनुष्का माझी शांत आहे, एक पोरगी लय कडकडी आहे.
मला वर चढायचंय खिडकीत, पण कसं चढू?
खिडकीत का माकड आहे का तू?
मग माकड बेह दाखवतो. माकड
येडपाट निवड.
माकडाचं बेह दाखवते. बघ. आता जरा माकडाचं बेह दाखव.
सर चल, मला चाललाय माझा स्वयंपाक झाला आता. भांडी घासायची, कपडे धुवायची.
ठेवून देते. हम्म.
हम्म.
ओके.
तुमचं काय आज नियोजन कसं?
आमचं काय आता, अभ्यास करायचा, खेळायचं, झोपायचं, खायचं, बसायचं.
आजच्या दिवस सुट्टी आहे ना?
हां. काय म्हणते अजून?
काय नाही म्हणून बाई, काम हे रोजचंच रोजचंच काम.
हम्म. हम्म. ओके.
घ्यायचं आता हे किचन कट्टा पुसून हे घ्यायचा.
हम्म. इकडं ही फुलं आहेत का नाही मागची पिवळी, ती लागतात वाटतं माळ करायला देवाची.
हम्म.
काय म्हणते अजून? काय नाही तर बाय सगळ्यांना. चल आपण मावशीकडं त्यांच्याकडे जाऊ.
काय करते आता मावशीकडे जाऊन?
व्हिडिओ काढते का अजून काय?
सगळी कामात असतात बाळ सकाळचं.
आपली वांग्याची झाडी झाडं, कोथिंबीर. चल जाऊ आपण. काय म्हणते?
ती काकाची केलेली वाईट स्टुडिओ कसं केलं?
हा ती दाखवते पीयूपी केली आहे काकाच्या घराची. डॉग चालला तिकडं. आजीचं चाललंय भांडी घासायचं. झाला का स्वयंपाक?
बस स्वयंपाक झाला, भाजी झाली, गवारी शेंग केली ना, कोबी केला.
हम्म.
आता भाकरी करायची, आता भाकरी करायची.
इकडं गवारीची शेंग.
पप्पा गेला का?
हो गेलं सकाळीच.
फराळीच केलं का पप्पानी?
नाही खाल्लं नाही, केळी आणि लाडू खाल्लं.
लाडू खाल्लं.
हम्म.
बरं. आता काय संध्याकाळचं यायचं असेल पप्पा.
हम्म. काय नाही तर आपण काकाची काकाकडे काकाकडे जाऊ.
या या, तुमचीच कमी होती.
मला वाटलेलं.
या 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 या.
हो का काकाची अशी पीयूपी झाली.
जावा अगं.
ही अशी पीयूपी झाली.
काय म्हणते अनुष्का, कशी काय दिसते? कस काय काढलंय चित्र?
चांगली दिसते की
तुमच्यात आहे का असलं?
मम्मी, तो सगळं सगळ्यांनी खराब करून टाकलं.
हाय हाय का?
नाही?
नाही बघा, आमच्यात असलं चित्र काढलंय वर.
नाही. काकाने डोकं लावून वाईट स्टुडिओच काढलं.
काढलं का नाही पट्ट्यानी? हा ते काय
हम्म. वाईट स्टुडिओ
आणि आता काका घरी गेला हाणणारच.
का
तू निम्म काकाचं क्रेडिट खाल्लं.
का
म्हणजे
काकाची मेहनत सांगितली नाही तिने.
हा काकाचं निम्म क्रेडिट पप्पाला दिलं.
आता काका खवाळणार, आता काका खवाळणार.
पण डिझाईन कशी काढायचं, डोकं कोणाचं आहे?
काकाच डिझाईन काढायचं तुमचं.
हा
अरे परमेश्वरा.
हा
नाही तर पप्पा ते दुसरं चांदण्यान बिन्यान काढायचं म्हणत होतं, पण काका म्हणला व्हाईट स्टुडिओ काढायचं. बाकी करू लागितली का पप्पांनी मदत?
हम्म.
हम्म.
वातावरण.
आणि पण बसल्यात. चांगली दिसते का पीओपी?
छान, एकदम मस्त.
तुम्ही सांगा कशी दिसते इथं.
सांगा सांगा. आणि बाहेरला जाऊ, गार्डन कसं काय फुललंय जाऊ जाऊलं का?
हो दाखवते की हो का. ते फांटी तुटली ते झाडाची. बाप्पू पण नाहीत आता, घरी गेलं ताट. त्या कोंबड्या डॉग झोपल्यात इथं. छान वातावरण झालंय, मस्त वातावरण झालंय बघा. इकडे कणसं वाळाय घातल्या तिथं रानातल्या मकाचं. भिजली की लगेच ती करता येत नाही ना, तेच आपल्याला टाकायला मका त्याला.
काय मग काय म्हणले काका? होते का काका मावशी कोण?
हो की काका मावशी काय नाही.
कोण होतं? काय म्हणले काका? काय नाही म्हणले.
कशी वाटली पीयूपी?
हं बरं, आमच्या अनुने व्हिडिओ काढलेला कसा वाटला सांगा. आमच्या अनुले गुन्ही बाळे आहे ना.
नाही.
<laughs> जेव आता झालं, आंघोळ ही घातली छानपैकी, मस्त डोकंही धुतलं. आज रविवार आहे का नाही? आणि या आपल्या इथलं तिसऱ्या पायरी बसू, फेवरेट पायरी आहे आपली तिसरी.
<laughs>
<laughs> काय म्हणते मग अजून?
काय नाही.
काय नाही.
परीक्षा आहे माझ्या सोळा तारखेला आणि हिजाच्या त्याच्या अठरा तारखेला.
की सिक्रेट आहे ते. <laughs> तर असं द्या, चाललंय नियोजन. अठरा तारखेचं आहे नियोजन आमचं जायचं.
हम्म.
ते मला कुठं काय तर दुबईला निघालो.
हो की.
बऱ्याच जणांना माहिती आहे, आम्ही ते कंपनीचे प्रोडक्ट विकत होतो आणि रिझल्ट पण छान होते त्याचे. तर कंपनीतर्फे आम्ही निघालो आहे दुबईला अठरा तारखेला असं मग बोलतात आहे, पण ज्यावेळी फिक्स होईल त्यावेळी सांगू आम्ही तुम्हाला. अठरा तारखेला जायचं आहे का काय. अठरा तारीख अजून लांब आहे, तोपर्यंत आपला दसरा वगैरे सगळं होऊन जातं आहे. मग सांगेल. सोळा तारखेला पेपर आहेत का तुमचे?
हम्म.
होय का, बरं बरं, असं दे.
मी नाही बोलत म्हणून.
काय चालू आहे अभ्यास समजा.
अभ्यास चालू आहे.
हम्म.
बरं, काय म्हणते मग?
काय नाही, काय म्हणू.
काय नाही. दिवाळी जवळ आली या आणि ती तारीख पण आता सांगते नाच लवकर. पैशाचं चाललंय जरा इकडं तिकडं, त्याच्यामुळं अजून एवढं काय हे नाही. आणि इकडं आमचा रुसू झालाय. काय झालं? हा बोल लवकर. अनुष्का कशी बोलली का ना का तसलं रुसायचं आणि फुसायचं,
हायचं गेलं कशाचे जेवलास का?
झोपलात का? नाही.
रुसायचं नाही, नीट हसत छानपैकी. तसलं म्हणते आमच्याकडं कसली बघते तसली मारक्या म्हशीगत. नीट हसत, हा हसत हसत, हा हा.
नाकातनं दूर निघतात.
कशा आहात सगळे?
कशा आहात सगळे?
Good morning.
Good morning.
आता आता आता
आमची चिऊ पा पारुशी तुम्ही
नाही आंघोळ केली की एकदा लाजून दाखव की बाळा, एकदा लाजून दाखव. तिथं वाकडं तोंड आणि तिकडं
काय तिथलं मांजरा
चाललंय तिचा अभ्यास करायचं. ती पण करते अभ्यास. नाही तर सर मारतात का नाही?
काय
सरांना मी काय सांगितले?
महाराणी.
हां, तिचा अभ्यास नसला झाला की तिला लय मारा म्हणून सांगितलंय मी सरांना. नाही तर मारत, पण मारलं पण पाहिजे, भीती पण पाहिजे सरांची. लय लाड करून लय लाड करून काय उपयोग आहे.
मारल्याशिवाय ते ते आपल्याला येण्यासाठी मारतात, कशासाठी मारतात?
हम्म. मग काय, चला तर व्हिडिओ गेला वाढत. आणि ती तुम्ही म्हणाल दुबई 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 चाललंय, अजून कन्फर्म नाही आहे आमचं, कारण पैशाचं जरा चाललंय इकडं तिकडं. परत पुढं दिवाळी आली या, दिवाळीला काय घरात एखादी नवीन वस्तू बिस्तू आहे का नाही अनुष्का? घराचं कलरचं राहिलंय आपलं, कलरलाच आपल्या पूर्ण पेंटिंगला सत्तर हजार रुपये सांगितलेत, कलर आणि त्यांची मजुरी. मग आता ते नियोजन आहे या कलरचं काम करायचं.
आणि मग आपली एक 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 वस्तू आणायची, फ्रीज आणायचा, सोफा आणायचा, कपाट बनवायची. लय काम अजून घराचं, अजून काहीच नाही झालेलं. आपण हाय त्यात समाधानी, म्हणजे झालंय ती पण बरं वाटतं बाबा, राह्यासारखं चांगलं झालंय आपलं कम्फर्टेबल. पावसा पाण्याचं गारठ्याचं ह्याचं. गेल्या वर्षी वरती नाही का नेट वगैरे बांधून राहायचो आम्ही वरच्या रूममध्ये. मग त्यापेक्षा ह्या वर्षी काहीतरी बदल, म्हणजे चांगलं झालं बाबा. फरशी टाकून झाली, सगळीकडे दरवाजे बसले, काचा बसला, वरची काच बसली, झालं सगळं असं. असू द्या. तर काय म्हणते, वेफर्स भाकरी भाजी खाते त्याच्याबरोबर घे की शेंगी भाकरी घे त्याच्याबरोबर.
हम्म.
असू द्या. आपला हे फिल्टर ही जोडायचा राहिलाय, पण पाण्याची टाकीच नाही वरती, तर फिल्टर जोडून काय करायचं. फिल्टर आहे आपला भारीतला छान फिल्टर आहे. इकडं टी व्ही तर बघा जुन्या घरचा कसा टाकलाय. त्यांना म्हणलं जोडून द्या त्यांना तिथं त्या ह्याच्या घरात तर तिथं पण लाईटीचा प्रॉब्लेम. पहिल्या दोन टेव्या जळालेल्या इथं, लाईट सारखी कमी जास्त कमी जास्त होती, त्याच्यामुळं मग बाय म्हणते की राहू दे, ज्यावेळी लाईट चांगली येईल त्यावेळी मग जोडू आपण, अशी म्हणते. लाईटीचा हाय प्रॉब्लेम, एक वा एक केबल आहे आणि त्याच्या दोन तीन घराच्या सगळ्यांच्या लाईटी त्याला येतो लोड हाय ना चिव. तसली आहे नाटकं. बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. शुभ सकाळ सगळ्यांना आणि नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. तुम्ही म्हणता का झोपेतनं जागी झाली का एवढ्या उशिरा? काय वेळच मिळत नव्हता व्हिडिओ काढायला. काल पण एक तीन चार किलो लाडू बनवले, हिथंच द्यायचे होते, आमच्या गावातच द्यायचे होते, तर ते लाडू दिले, थोडेसेच राहिलेले इथं. एक एखादा किलो पॅकिंग करून ठेवले, हे एवढे राहिले होते ते पॅक करून ठेवले आता इथं. आपले हे शेंगदाणे गुळाचे आणि प्युअर तुपातले लाडू इथं. असू द्या, बाय बाय.